माझं नाव जयसिंग जनार्दन रोडगे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी के व्ही केमध्ये आलो असता मला हे विराट वाण पाहायला मिळालं. विराट वाण पाहायला मिळालं, त्याची किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे. मी त्याचे प्रात्यक्षिके ऑलरेडी मी स्वतः दुकानदार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलेले आहे. तरी त्याचे वेट सरासरी वीस ते बावीस टन हे ॲव्हरेज एकरी आहे आणि त्याची किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे ते दिल्ली मार्केटला सुद्धा भरपूर त्याची मागणी आहे. किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे मी स्वतः या अ, टरबूज टरबुजावर उभा राहिलो. माझं स्वतःचं वेट हे एकशे दहा किलो आहे, तरी मी उभा राहिलो तरी त्याचं त्याची काहीही म्हणजे कुठं फुटलं नाही, कुठं स्क्रॅच पडला नाही. तर याचं प्रात्यक्षिक आम्ही सर्वांनी पाहिले, त्याच्यामुळं आम्ही विराट वाणाला पसंती देतो, एक नंबरची पसंती देतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इथं कृषी आज बारामती केवी केला व्हिजिट दिली होती. व्हिजिट देत असताना आपण आज Ardour Seedsचं विराट या वाणाची पाहणी केली. स्वतः माझ्या समोर एक त्यांनी प्रात्यक्षिक अ, घडून आणलं. एकशे दहा किलोच्या अ, व्यक्तीने त्या टरबुजाच्या अ, टरबुजावर उभं राहून त्याचं क्वालिटी चेक केली, तर ते ट्रान्सपोर्टसाठी एकदम चांगलं वाण आहे बुवा आणि ॲव्हरेजसाठी पण खूप चांगलं वाण आहे. या उ- या उन्हाळ्यात मी अ, कलिंगडाची लागवड करणार आहे, तर मी Ardour Seedsचे विराट हे वाण निवडणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला देखील जरा अ, कलिंगड या पिकातून चांगलं उत्पादन उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही पण Ardour Seedsचे विराट हे वाण निवडा.